नांदगाव ते संभाजीनगर महामार्गावरील कासारी ते तळवाडा रस्त्याची दुरवस्था गंभीर. नांदगाव ते संभाजीनगर महामार्गावरील कासारी ते तळवाडा रस्त्याची दुरवस्था गंभीर अत्यंत खराब स्थितीत असून 7 किलोमीटरच्या प्रवासासाठी एक तास लागतो. या रस्त्यावर मोठे खड्डे, उखडलेले डांबरीकरण आणि वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंड्या यामुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. खड्डेमय रस्त्यांमुळे कार, दुचाकी आणि अवजड वाहनचालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान होते, तर दुचाकीस्वारांना अपघातांचा धोका अधिक आहे. पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट होते, कारण खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे रस्ता धोकादायक बनतो. स्थानिक प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. गेल्या 2 वर्षांपासून रस्त्याची स्थिती दयनीय आहे, मात्र अद्याप डांबरीकरण किंवा दुरुस्तीचे कोणतेही ठोस पाऊल उचलले गेलेले नाही. प्रवासी व स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला रस्त्याच्या दुरुस्तीची तातडीची मागणी केली आहे. या समस्येकडे वेळीच लक्ष न दिल्यास गंभीर अपघातांचे प्रमाण वाढू शकते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.